आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज आपण विशेष कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आता हा कार्यक्रम आवडी पॅलेसमध्येच आहे. 2 दिवसापूर्वी रायगडच्या मुलांचा व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. आज 40 वर्षापूर्वीचे, म्हणजे 40 वर्षे झाले मादळमोठीचे, ते गावच्या यात्रेला माझे विद्यार्थी आलेले आहेत आणि खास एवढ्या लांबून सरांना भेटायसाठी ते आलेले आहेत. आता मी थोडक्यात ओळख करून घेऊ, त्यांचा परिचय ते सांगतील आणि ते का ह्या इथंपर्यंत आलेले आहेत हे सांगतील आणि दाखवतील. आखो देखा हाल तुम्हाला आवडी चॅनेलमार्फत सांगितलं जाईल. गुरु शिष्य प्रेम काय असतं हे ह्या व्हिडिओमधून तुम्ही पहा. ठीक आहे. धर्मेंद्र यादव.
नमस्कार.
सतीश भारते, कालिदास भारते.
नमस्ते.
हां, हे माझे विद्यार्थी प्रथम ज्या ठिकाणी मी नोकरीला होतो त्या गावचे आलेले आहेत. खरं म्हणजे भरपूर विद्यार्थी येणार होते, त्यांच्या गावी आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम असल्यामुळे, लग्न असल्यामुळं ते येऊ शकले नाहीत. तिघंजणं आलेत. पुढल्या वेळेला पुरी टीम येणार आहे. तोपर्यंत आपण आमच्या ह्या लाडक्या विद्यार्थ्यांचा आपण ओळख परिचय करून घेऊया. सांगा, आपलं नाव सांगा.
माझं नाव धर्मेंद्र यादव.
हां.
आमच्या जाधव गुरुजींच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे मादळमोठीच्या बाबतीत जे जे जाधव गुरुजी आठवण सांगतात त्या त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये गुरुजींच्या तोंडून माझा लाडका विद्यार्थी, माझा लाडका विद्यार्थी म्हणून आवर्जून उल्लेख असतो. तोच धर्मेंद्र यादव म्हणजे मी.
बरं, आपण काय करता सांगा आता सध्या?
मी आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. यूट्यूबवरती धर्मा मूवीज क्रिएशन हे यूट्यूब चॅनल आहे, त्याचे 12.5 लाख सबस्क्रायबर आहेत. नंतर धर्मा एंटरटेनमेंट म्हणून चॅनल आहे, त्याचे 5.5 लाख सबस्क्रायबर आहेत. आणि एक गाव तेरा भानगडी ही जगप्रसिद्ध वेबसिरीज प्रोडक्शन मी केलेलं आहे. ॲज अ रायटर डिरेक्टर म्हणून मी काम करतो. त्याच्यानंतर शाळा प्रत्येकाच्या आठवणीतील ही वेबसिरीजसुद्धा जगभर प्रसिद्ध झालेली आहे, त्याचंसुद्धा रायटर डिरेक्टर म्हणून मी काम केलेलं आहे. आणि आत्ता घोंगडं ही वेबसिरीज चालू आहे, कॉलेज ही वेबसिरीज लेटेस्टमध्ये सुरू होते आणि पुण्यामध्ये आपलं प्रोडक्शन हाऊसचं आणि डिजिटल मार्केटिंगचं ऑफिस आहे. आणि हे सर्व कलाक्षेत्रामध्ये जे आलो आहे आणि आत्ता तुम्ही आमचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लौकिक बघताय, त्याच्या पाठीमागं आमच्या जाधव गुरुजींचं खूप मोठं योगदान आहे. कारण जाधव गुरुजींनी फक्त आम्हाला शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवलं नाही, तर जाधव गुरुजींनी आम्हाला सर्व क्षेत्रात म्हणजे अग्रेसर कसं राहायचं आणि पुढं कसं जायचं याचं आम्हाला मार्गदर्शन केलं होतं. त्यामुळं कलाक्षेत्रात सुद्धा शाळेत असताना आम्हाला छोट्या छोट्या नाटिका गुरुजी बसवून द्यायचे आणि ते नाटिकेचं प्रेझेंटेशन आम्ही गावाच्या समोर करायचो. तेव्हा जे धाडस निर्माण झालं होतं त्या धाडसाचा आज आम्हाला उपयोग झाला आणि ह्या क्षेत्रात यशस्वी होण्यामागं म्हणजे आमच्या कष्टाचा जेवढा वाटा आहे तेवढाच त्या कष्टाच्या पाठीमागं पाया भक्कम करण्याच्या बाबतीत आमच्या जाधव गुरुजींचं खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं श्रेय आहे. आज जे आहे कलाक्षेत्रात जे आम्ही काम करतोय ते फक्त आणि फक्त जाधव गुरुजींच्या मार्गदर्शनामुळे ते शक्य झालेलं आहे.
ओके. हां, सांगा तुमचे मा तर जवळ ये बाबा.
सतीश भारते माझं नाव आहे.
मोठ्यानं सांग जरा.
सतीश भारते माझं नाव आहे.
ओके, हां.
आणि आम्ही बेंगलोरला बिझनेस आहे, बेंगलोर.
हां, कोणता बिझनेस करता?
आम्ही ज्वेलर्सचा बिझनेस आहे.
अरे वा, छान छान.
आणि हे सगळं प्रेरणास्थान आमचे गुरुजी आहेत. काही म्हणजे कोण कुठल्याच ठिकाणी जातो, आम्ही बिझनेसमध्ये गेलो आणि हे म्हणजे महाराष्ट्रातून बाहेर राज्यात जाऊन आम्ही तिथं नामवंत असे बिझनेस चालू आहे आमचा. आमच्याकडे 4-5 शाखा आहेत, आम्ही तिथं धंदा करत असतो.
ओके, धन्यवाद. तुमच्या बिझनेसला शुभ आशीर्वाद. आता आमचा हा लाडका विद्यार्थी फास्टर बॉलर. हां, ओके, हां बोला.
अँब्रॉज.
हां.
जाधव गुरुजींच्याबद्दल आणि जाधव मॅडमबद्दल बोलण्यासारखं खूप काय आहे, पण आताच्या वेळी एवढंच बोलेन की बस तुमच्यामुळं आम्ही इथंपर्यंत आलोत, आम्ही घडलो. मी कालिदास भारते, मी मुंबईला असतो. माझी सर्व फॅमिली, भाऊ वगैरे सगळे मुंबईला असतात. मी हेल्थकेअरमध्ये काम करतो. पूर्ण महाराष्ट्रभरचं माझ्याकडे हेल्थकेअरच्या बऱ्यापैकी सर्व शाखा आहे ते बघतो. मी अगोदर शासनाच्या नोकरीमध्ये होतो, शिकलो, घडलो, ऑलराऊंडर झालो. सर्व क्षेत्रामध्ये ऑलराऊंडरला खूप महत्त्व असतं. जसं माझे मित्र धर्मेंद्र यादवनी सांगितलं, कलाक्षेत्र असो, सर्व क्षेत्रामध्ये कलागुण नैपुण्य मिळवणं हे फक्त शिकणं गरजेचं होतं. तर ते माझ्या बालपणी ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला वाढवलं, ते सिंहाचा वाटा असणारे आईवडिलांच्या नंतरचे ते माझे गुरुवर्य म्हणजे जाधव गुरुजी. धन्यवाद. रात्र असेना आम्ही आपणास भेटू शकलो. नंतर येऊ, पूर्ण टीमच घेऊन येऊ आणि खूप एन्जॉय करू. रात्रभर आपल्यासोबत राहणं हे आमच्यासाठी भाग्याचं असेल, एवढंच बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, माझ्या ह्या लाडक्या विद्यार्थ्यांना आमच्या आवडी चँनेल सर्वे सर्वा सौ व श्रीचा शुभाशीर्वाद देतो. त्यांच्या पुढील कार्यास अशा शुभेच्छा देतो. आता आम्ही दोघंजण राजा राणी आवडी. काय तू आव तू या मॅडम, झोपला काय हो? काय हो, आमच्या विद्यार्थ्यांचं हे लेक्चर ऐकून त्यांना झोप लागली की हो. हां, आली का? हा, धर भाऊ. हां, कॅमेरा हे करा ना व्यवस्थित. ओके, या मॅडम.
उभा राहा. मॅडम आता रिटायर नाही झाले म्हणून नाही.
आली की. हां, चला चला चला.
फोटो येतो.
हे पहा, ही माझी आवडी वारंवार आपल्याला ओळख करून दिलेली आहे. आज खास आम्हा बुजुर्गांना माझे हे लाडके विद्यार्थी भेटायसाठी आले आहेत. शिवाय त्यांनी आठवणी सांगितलेल्या आहेत, मॅडमच्या आठवणी सांगितलेल्या आहेत, माझ्या आठवणी सांगितलेल्या आहेत. ह्या आठवणी ऐकताना अक्षरशः माझं डोळ्यात पाणी आलेलं आहे, गहिवरून आलेलं आहे. असे हे माझे विद्यार्थी, गुणी विद्यार्थी आज मला भेटायला आलेले आहेत. तर त्यांनी म्हणजे सर आम्ही खास तुम्हाला गिफ्ट देणार आहे. आता असं करा म्हटलं, आपण आवडी चॅनलवरच छोटासा व्हिडिओ काढू, काय गिफ्ट द्यायचे आहे ही सगळ्या जगाला दाखवा, त्यांनाही कळेल गुरु शिष्याचे काय नातं असतं, काय मोठेपण असतो.
नाही नाही.
तेव्हा तुम्ही देखील तुमच्या मुलांना वगैरे हा आदर्श द्या. अक्षरशः गैवरून आलेला आहे, तरी पण नंतर मग गप्पा मारताना आम्ही ते येणार आहेत.
बोलू आपण.
प्रत्येकाने सांगितलेलं आहे आम्ही आमच्या फॅमिलीसह क्रिकेटची पुरी टीम घेऊन येऊ आणि क्रिकेटची आठवण करण्यात देण्यासाठी त्यांनी काय आणले ते आपण प्रत्यक्ष आखो देखा हाल पाहूया.
मग शाल घाल.
पहिली ही प्रेमाची शाल.
सतीश घाल.
अरे
शाल घाला.
टोपी घाल.
हा.
सगळे आले पाहिजे, थोडं मागे एक पाऊल मागे सरकलं तरी चालतं.
आणि सर आमचे क्रिकेटचे कोच होते, म्हणून संपूर्ण आम्ही हे यंत्रणा घेऊन आलेलो आहे. सरांना टोपी नेहमी आवडते.
चला असं.
ही नारळ सतीश ही नारळ.
पुढे या.
आणि सरांच्यापासून आम्ही क्रिकेट खेळायला शिकलो मादळमोठी. त्या गावामध्ये जशी बॅट आम्हाला सुरुवातीला मिळालेली होती तशीच बॅट आम्ही सरांना गिफ्ट म्हणून घेऊन आलोय.
अच्छा, असं धर. अशी धर.
बॅट आणि बॉल एक गुरुदक्षिणा आम्ही देतोय.
हात काढ.
ठीक आहे, असं येणार नाही ना का जवळ येऊ दे,
नारळ
नाही, बॉलवरती धर, बॉलवरती धर,
नाही येते.
त्या व्हिडिओमध्ये येणार, व्हिडिओ येणार.
बॉलवरती धर, बॉलवरती धर.
हा ठीक आहे.
हां,
हे पहा, पहिलाच मादळमोठी खेळ मध्ये आम्ही खेळ सुरू केला, ती त्या पद्धतीची बॅट आज विद्यार्थ्यांनी करून आणि लाकडी बॅट आणली, ही कंपनीची नव्हे.
बॅट बॉल ज्या पद्धतीची लाकडी.
म्हणजे किती मोलाची भेट मला ह्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. पहा, नाव टाकून दिलेले आहे. ठीक आहे, मी त्यांना धन्यवाद देतो. हा राहिलेला भाग बघूया आपण.
एक मिनिट हे धरा.
हा
आणि आमच्या खास मॅडमसाठी म्हणजे ह्या फुलासारख्या त्या अशाच सुंदर राहोत.
हा
अजून त्यांना एक वर्षभर रिटायरमेंटला आहे आणि ह्याच्यासारखंच त्यांनी राहावं. आयुष्य निसर्ग सौंदर्यामध्ये राहतात, म्हणून आम्ही त्यांना निसर्गाची एक चांगलीशी भेट म्हणून मॅडमना मी देत आहे. याचा त्यांनी स्वीकार करावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या खास गुरुजींच्यासाठी हा?
ते इन कॅमेरा नको, इन कॅमेरा नको ते.
नाही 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 नाही, हे का खास औषध.
नारळ दे, नारळ दे अगोदर, नंतर ऑफ कॅमेरा आपण देऊ.
हा चालते.
ओके,
ओके.
ठीक ठीक आहे. हे माझे विद्यार्थी.
चला ठीक आहे.
थांबा संतोष, ये बाबू, ये ये लवकर ये, लवकर ये.
संतोष, अरे अरे बाबा.
हा हा माझा भाचा इयत्ता पहिलीला मादळमोठी शाळेमध्ये शिकलेला आहे. आमच्या धर्मेंद्रनाथ त्याची आठवण केली. अहो सर, आपल्याकडे एक जण शिकायला होता, तो म्हटलं हा संतोष, हा संतोष तुझी जरा मुलाखत सांग थोडक्यात मिनिटामध्ये.
पहिलीला असतानाचा विद्यार्थी आता किती वर्षाचा असेल सांगा.
हा सांग, हा नाव सांग, नाव सांग, काय काय नोकरी केली थोडक्यात सांग 2 मिनिटात.
बर,
हा
तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
मोठ्या मोठ्या सांगायचं.
माझं नाव संतोष संभाजी खोत. मी सध्या एक्स मॅन आहे. माझी 17 वर्ष सर्व्हिस झाली, तरी आता रिटायर होऊन मला 5 वर्ष झालेली आहेत आणि सध्या एक जॉब करत मी सध्या शेती करत आहे.
मादळमोठीमधील ओळख आहे का आमची?
तर मी लहानपणी पहिली ते चौथीपर्यंत मादळमोठी गावात शिकत होतो, मामांच्या सोबतच होतो मी आणि बस.
गावात.
धन्यवाद.
ओके, हा, हा.
आता बंद कर.
बंद कर.
चला, फोटो घेऊया. हा, हा.
हा, घ्या, घ्या, घ्या.
फोटो घेऊ. कॅमेरा बंद.
सगळ्यांचे फोटो.